शेती हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत. पाहूया आज दिवसभराचे आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येत्या काही दिवसात राज्यातील वातावरणात काय बदल होणार आहे याचा अंदाज देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर अशाच प्रकारचे हवामान अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, जी काही थंडी आहे ती राज्यातील कमी झालेली आहे. या ठिकाणी राज्यात म्हणजे बारा अंश सेल्सिअस त्याहूनही खाली तापमान दिसत होते, त्याऐवजी आपल्याला किमान तापमानात वाढ झालेली आहे. दरम्यानच्या काळात राज्यातही ढगाळ वातावरण जास्त करून राहील. पावसाची शक्यता थोडीशी आहे, असं नाही की खूपच मोठा पाऊस असेल. वादळी वारे, खूप मोठी गारपीट होईल, पण सध्या जी जी काय पावसाची शक्यता पुढील दोन ते तीन दिवसात दिसते त्यामध्ये ढगाळ वातावरण प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळेल आणि या ढगाळ हवामानास काही ठिकाणी हलके थेंब पाहायला मिळतील. मराठवाडा असेल, पश्चिम विदर्भ असेल, याच्या आसपास पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता दिसते. उत्तर महाराष्ट्रातही ढगाळ वातावरण राहील, पण खूप मोठा पाऊस नाही. ढगाळ हवामानासह एखाद्या ठिकाणी हलके थेंब पुढील दोन ते तीन दिवसात राहतील आणि त्या आणि त्याच्यानंतर जो काय पश्चिम आवर्त येणार आहे तो तीव्र आहे, सत्तावीस तारखेचा आहे. पण त्यावेळेसही राज्यात नक्की कोणत्या भागात पाऊस येईल ते अजून अपडेट क्लिअर नाही. जसे की अजून अपडेट क्लिअर होईल तेव्हा तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. पण तुर्तास पुढील दोन ते तीन दिवस तरी आपल्याला हवामान ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा किंवा बऱ्यापैकी ढगाळ हवामान पाहायला मिळेल. सध्या तरी पाहिलं धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली तर इकडे नाशिक तर नाशिक, अहिल्यानगरपर्यंत ढगाळलेलं वातावरण पाहायला मिळतं आहे. पण सध्या सध्या तरी या ढगाळलेल्या वातावरणात पावसाची शक्यता आज तरी नाही. आणि उद्या जर अंदाज पाहिला, उद्यासुद्धा राज्यात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता अधिक आहे आणि जास्त करून ढगाळ वातावरण धाराशिव जिल्ह्याच्या आसपास राहील आणि पाऊस झाला तर धाराशिव जिल्ह्याच्या आसपास हलके थेंब होऊ शकतात. राज्यात जर इतर ठिकाणी पावसाची शक्यता नाही, मात्र ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि तापमानाचं बोलायचं झालं तर थंडी ही कमी आहे.
मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतो, पण आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या शेती हवामान अंदाज या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला देखील लाईक करा. धन्यवाद.